मकर संक्रांती जवळ येते, जवळ येते म्हणजे त्यात ब्लाऊज शिवून आलं, फॉल पिको आला, पॉलिश आलं, मग त्यासाठी आतापासूनच खरेदी करा, म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित होतील. आणि ज्यांना कोणाला ब्लॅक कलेक्शन घ्यायचे तर आपल्या नितीन वस्त्र निकेतनमध्ये ब्लॅक कलेक्शन भरपूर आलेलं आहे. नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे, पुण्यातून स्वागत आहे. आज आपण स्पेशली महाराणी किंवा कलांजली मध्ये हँडलूम पैठणी बघा राव, जी की हँडलूमच असणार आहे आणि स्पेशली ब्लॅक सुंदर हँडलूमचा कलेक्शन आपण बनवून घेतली पैठणी बघा ही. हे बघा, हे ब्लॅक कलेक्शन आणि प्रॉपर तुम्हाला हँडलूमचं कलेक्शन असणार आहे. महाराणी किंवा कलांजली असं म्हणू शकतो आपण. स्टार्ट टू एंड पूर्ण बुट्टा आणि मेन म्हणजे हँडलूम म्हणजे हँडलूम. यात काय जर कोणी ब्लॅक लवर असतील आणि एक्सक्लुझिव्ह कलेक्शन शोधत असेल प्युअर हँडलूम मध्ये तर नितीन वस्त्र निकेतनमध्ये या, तुमचं समाधान होईल. आणि आपली क्वालिटी म्हणजे क्वालिटीज म्हणजे एक नंबरच क्वालिटी असणार आहे. हँडलूम म्हणजे काय साडीचं सांगायचं तुम्हाला, म्हणजे वर्णन करणं तेवढं कमी असतं ब्लॅक साडीचं, कारण हा घेणारा वर्ग पण असा रिअर असतो की बाबा आपल्याला ब्लॅक घालायची, हँडलूम घालायचे. तर नितीन वस्त्र निकेतनमध्ये या, खूप सुंदर व्हरायटी आलेली आहे हँडलूम मध्ये. हे बघा ही साडी, हँडलूमची रिचनेसच वेगळा, म्हणजे काय विषयच नाही ह्या साडीचा. म्हणजे दहा वर्षांना वीस वर्षांना साडी काढा अशीच राहते. हे हँडलूमची खासियत. ज्यांना कोणाला मकर संक्रांतीसाठी ब्लॅक कलेक्शन बघत असाल तर आपल्या नितीन वस्त्र निकेतनमध्ये भरपूर आलेलं आहे. ही तर हँडलूम महाराणी पैठणी असणार आहे. ज्यांना कोणाला घ्यायची त्यांनी या. व्हिडिओ जास्त शेअर करा. ब्लॅक कलेक्शन ज्यांना आवडतं त्यांच्यापर्यंत तुमचा रील नक्की शेअर करायचा आहे, कारण मस्त म्हणजे एक नंबर कलेक्शन आलंय ब्लॅकमध्ये, हँडलूम प्युअर सिल्क, त्यामध्ये नॉर्मल साड्या भरपूर आहेत. जर तुम्ही नवीन असाल तर नक्की फॉलो करून ठेवा. इथून पुढे ब्लॅकचं कलेक्शन तर येणारच आहे, बाकी तर मी रोज दाखवत असतो. त्यासाठी नक्की या, व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, फॉलो करा आणि एक्सक्लुझिव्ह कलेक्शन घ्यायचे ब्लॅकमध्ये, जे ब्लॅक कलर लवर आहेत त्यांच्यापर्यंत हा रील नक्की शेअर करून जे कोणी आहेत त्यांनी आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा.